Shri swami samarth. khandobachi tali aarti. Malhari Martand जय मल्हार, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उध उध भैरोबाचं चांग भलं. बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. अगडधुम नगारा सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा पायात तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा, अंगावर शाल सदा ही लाल. आरती करी म्हाळसा सुंदरी, खोबऱ्याचा कोटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, khandoba भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय.